हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा ब्लॉग पण बघत राहा. जे की आजचा थोडासा डिफरंट असा ब्लॉग ब्लॉग आहे. जर तुम्ही बघितलंच की मी गावावरून येताना मायक्रोन घेऊन आलेले. ओन आहे तो, मायक्रोन नाही ओन आहे, पण आहे ना तो यूज करायचा मला माहित नाही. आज पहिल्यांदाच मी त्यात काहीतरी बनवणार आहे. रोज आम्ही मुहूर्त लावतोय पण होतच नव्हतं, कधी लाईट जाते कधी काय. तर पिझ्झाचा बेस वगैरे आणले आणि हे पिझ्झासाठी लागणारं साहित्य मी कट करून घेतले. आणि हे कोणतं चीज?
मोझरेला.
मोझरेला चीज आणलंय. आणि हे पिझ्झाचे असे दोन वाले सॉस आणलेत आणि हा आणलाय पिझ्झा बेस. तर दोन बेस आहेत, त्यातला एकच बेस आता करणार आहे आणि एक बेस संध्याकाळी करणार आहे. तर का कारण आज आहे सोमवार, सो माझा आहे उपवास, तर मला खाता नाही येणार आहे, म्हणून म्हटलं की एक बेस आता करूयात, म्हणजे की पोरांना आणि ह्यांना, आणि संध्याकाळी परत करूयात असं.
का का संध्याकाळी?
तर एक कुठला करायचा पाहिजेत ना,
त्याला टोचे पाडायला.
टोचे आहेत की ऑलरेडी त्याला.
आहेत पण ते तेवढे ट्रान्सपरंट नाही वाटत. मी पाडते माझी मी.
अरे कशाला एक्स्ट्रा?
अहो मग ते चीज आतमध्ये पूर्ण हे होतं ना,
ते येडं म्हणून त्यांनी करून दिलंय का ते? अरे काय, हा
असू द्या ना, एक्स्ट्रा पाडलं तर काय होतंय, म्हणजे ते पूर्ण असं आत आतपर्यंत ॲब्झॉर्ब होईल ना, ॲब्झॉर्ब होईल.
म्हणजे ते बनवणारे येडे. नाही ते बनवणारे येडे.
तर आम्ही लास्ट पिझ्झा मी म्हणजे लॉकडाऊन मध्ये खरं त्यावेळेला ब्लॉग स्टार्ट नव्हते, पण त्यावेळेला कदाचित तुम्ही पण खूप सारं काय काय करत असाल नवीन नवीन, तर त्यावेळेला मी हे शिकलेलं आहे pizza, burger, French fries, cold coffee, cake, खूप सारे प्रकारचे. तर हे लॉकडाऊन मध्येच आम्ही शिकलेलो.
हम्म, मी शिकवलेलं नाही तर कोणी नाही शिकवलं का?
बस. हो हो तुम्हीच तुम्हीच बरोबर, मला तसं पण कुठं काय येतं.
हम्म. हे काय
तर हे आहे पिझ्झा सॉस.
तिखट आहे का ते?
तिखट आहे का काही नाही तर परी खायची नाही, जरासंच लावते मग, जरासंच लावते.
हा जास्त नको लावू.
टेस्ट करून बघा ना जरा तिखट आहे का.
त्या तिकडे मी
अहो चाटून तर बघा नाही तर.
अरे व्यवस्थित लाव ना, ते केवढंसं लावलंय, अजून लाव.
अहो ते पो तिखट झालं तर ती परी नाही खायची, राहू द्या जरा कमी, काय नाही होत त्याला.
खाते खाते तू लाव.
संध्याकाळी आपण तिखटवाला करू, तिला खाऊ द्या आता कमी तिखटवाला.
अरे थो थोडंसं लाव अजून.
बरं थांबा एक मिनिट, तो दुसरावाला सॉस लावते पाहिजे तर हो जरा मला, मग तुम्ही टेस्ट तर करून बघा ना, जरासं चाटून बघा हे तिखट आहे का कसं.
हां
तिखट आहे नाही ना नक्की परी खाईन ना मग.
नाही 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 खाईल खाईल, नाही तिखट.
एक तर ते घुसले आगावे.
हम्म.
नाही नाही परी तिखट, बिना तिखटाचं आहे. शंभू लगेच सांगते तिला की तिखट आहे.
नाही तिखट
नाही बाळा तिखट, तू खाऊ शकतेस.
म्हणली.
सकाळी एकदा नाश्ता झालाय, म्हणजे मी तळले, इथं तुम्हाला कडे दिसत असं असेल.
कडेत कुठं काय दिसतंय?
उपवासाच्या उपवासाच्या पापड्या तळल्या होत्या मी, जे की आज माझा आहे उपवास आणि ह्या लोकांना मस्त असा पिझ्झा खायला भेटणार.
तेल आहे त्यात.
जास्त चीज खाऊ नये, अनहेल्दी असतं शरीरासाठी.
अरे त्या हम्म. मग टाकूच नको ना.
पण पण मग काही नुसतं बेस खाणार आहेत बस का.
हां बस झालं, वरनं परत टाकायचंच आहे की.
हम्म आता ह्या सगळ्या भाज्या अशा मस्त डेकोरेट करून घेते.
कशासाठी लावायचे काय तर असं टाकसे पटपट पट काय
नको, ते छान नाही दिसत मग.
दिसण्यासाठी करते का खाण्यासाठी करते तू?
मग खाऊ दिसणं पण महत्वाचं आहे, खाणं पण महत्वाचं आहे.
कायच्या कायच
केलं तर नीटनेटकं करायचं, नाही तर करायचंच नाही, असा विषय आपला.
नको करू तू.
नाही केलेलं मग बरं.
ते लाव ना आता बाकीचं, एकच काय लावते सगळं ते.
अहो हो, जरा दम निघन का?
नाही निघणार दम.
काय माणूस आहे राव माझ्या नशिबाला.
हे काय हे आहे ना
कॅप्सिकॉन काय
ढोबळी मिरची, कॅप्सिकम वाले.
<laughs> ते आहे ढब्बू मिरची. ढब्बू
डब्बू नाही, ढोबळी.
ढब्बू आहे ढब्बू.
अरे ढोबळी म्हणतात, ढोबळी, ढोबळी मिरची म्हणतात त्याला.
लय चिरली ढब्बू मिरची. आता ही संध्याकाळच्या लॉट परत ठेवायला लागल.
हा असू दे, असू दे, संध्याकाळी थोडीशी राहील. हां टोमॅटो अजून काय दुसरं नाही का?
टोमॅटोचं हे काढायचं असतं.
मी म्हणलेलं तुला ते हे आणायला पाहिजे होतं मके.
काय कॉर्न, आम्हाला कॉर्न पाहिजे होते पण मकीचे दाणे कुठं भेटलेच नाहीत, कारण कदाचित आता मकीचा सीझन नाहीये.
मक्या सीझन येतो पावसाळ्यात, पावसात मके खात शेंग काय कंस खात्यात.
हम्म हो, मका कंस खातात, बरोबर बरोबर. मग आता पाऊस पडायला लागल्यावर यायला पाहिजे ना. आणि हा पोरगा दिवस उगवला की घड्याळ घालून बसतोय, शायनिंग मारतोय.
हे आलं शायनिंग मारते काही गरज नसताना.
ते किती आता दोन दिवस चालणार आहे घड्याळाचं नाटक, मला माहिती आहे ना.
आता परत त्याच्यावरती चीज. मला म्हणते चीज नसतं खायचं जास्त, आणि किती टाकते तू?
असू द्या, खावा. ते टेस्ट पण लागली पाहिजे ना, असं नाही की नुसतंच करायचं म्हणून.
चिली फ्लेक्स ह्याच्यात नसतं आत्ता, ते झाल्यावर झाल्यावर.
लास्टला म्हणजे तुम्ही तुमच्याच पीसवरती टाका. शंभू शंभूच्या पण चालेल, परी नाही खाणार चिली फ्लेक्स.
अरे इकडं साईडने टाक ना, इकडं नाही
हे मेल ठेवून ते अजून साईडला पसरणार आहे, असा विषय पसरणार आहे, मला माहिती आहे.
नाही पसरत. तू नाही टाकलेला जास्त, टाक अजून तू साईडला टाक.
बघा तुम्ही बघा. आणि पसरल्यावर ते प्लेटमध्ये येईल, सगळं व्हायला जाईल, ते पसरतं अजून.
नाही येत, नाही येत.
हम्म
अच्छा बाबा किती टाकते राव, कमी करते का जरा?
हम्म बस,
हां
जास्त चीज खायचं नसतं.
चल
तर फायनली पिझ्झा पण मी खाऊ शकत नाही.
पिझ्झा हां खायचा पण नाही येतो. किती किती मिनिट ठेवायचे ते, किती हीटवर?
हा, एकशे ऐंशी वर ठेवू का? का दोनशे करू?
एकशे नाही नाही एकशे ऐंशीलाच ठेवायचं.
एकशे ऐंशीच करते.
आणि किती मिनिट?
दहा मिनिटं होईल की दहा मिनिटं, कारण ऑलरेडी ते प्री हीट झाले, तर दहा मिनिटात होऊन जाईल.
हां हम्म, हम्म. हे काय वाजतंय? द्या
आता परी इथं लक्ष ठेवूनच थांबणारच का? आणि ह्या पुरीचा आज तिसरा दिवस आहे, हिने तिचे कपडे काढलेच नाही अजून बॅगेतनं. <laughs> वैशभरी
तिला तिला शंभूचे कपडे घालायला आवडतात.
तिला शंभूचे कपडे घालायला आवडतात, म्हणजे ही बघा, हा ती चुकून पोरगी झाली.
चुकून पोरगी झाली, चुकून. हम्म.
इथंच लक्ष ठेवतेस का बाळा?
हा असंच थांब बाळा, अजिबात हलू नको.
लक्ष ठेवून काय. <laughs> ऐका, पिझ्झा रेडी झाला आहे एकंदरीत.
एकंदरीत पिझ्झा झाला वाटतं. हम्म. चिंटे पिंटे हे वाट बघतात कधी होतोय पिझ्झा, है ना? बघू जमलाय की तुला.
ओ हो, मस्त. तोंडाला पाणी सुटलं ना?
आपण तिघांनीच खायचं आता, तिघांनीच. तिला नाही द्यायचं अजिबात.
तुम्हाला कट करून देते असे मधनं मधनं.
हा कर कट.
चला सर, चाकूनच करायला लागणार,
कशाने कट करणार पण आता तू?
हा, किती भारी वास आहे.
कशाने करणार? थांब, ह्या प्लेटमध्ये ठेवतो त्याला.
घे
हा, लवकर घे, तोंडाला पाणी सुटलं.
अरे काय राव, हावरट असतील.
चमच्याने काढ ना ते खाली तिथून.
ह्याची प्लेट झाली गरम.
हे तुटलं.
हा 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 वा वा वा.
बघा, हे चीज साईडला गेल्यामुळं ते खाली चिकटलं.
अरे बाबा एकच गेलंय ते, इकडचं कुठं गेलंय का साईडला? तो टाकलाच नव्हता.
सॉस घ्या, मायोनीज घ्या खायला.
सॉस घे, मेयोनीज घे.
ए, लवकर खाणे.
हॅपी बर्थडे म्हणा मला.
Happy birthday.
Happy birthday to you.
अरे कुठे बर्थडे?
अय, माझा बर्थडे.
हा ना, ते टोमॅटोवाला आण आणि मेयोनीजवाला घे ना तो डब्बा छोटा.
उद्या ना
तुझं काय बर्थडे थोडी नाही.
कोणता? हा हा तो घे.
शंभू, त्याला तिला माहित नाही मायोनीज आणि सॉस घे.
मेयोनीजवाला घेतला घेतला तिने घेतला घेतला.
ए बाबा, ए परत तो किती
किती पीस करायचे आहेत?
निघत नाही.
शंभू काढून दे रे तिला.
जा रे बाबू, दे काढून. असं नाही करायचं, परी दे ना.
काय ते हे मिळून पाहिजे, मिळून नाही हो.
जास्त पीस कर बाबा, ते पोरं घ्या त्याला खाऊन लगेच.
तेच तर नाही, त्यांच्या हातात बसायला पाहिजे ना. लय मोठे केलं तर त्यांना खायला नाही ना.
हम्म छोटं छोटं कर.
काय दिलं?
बस का एवढं?
हा हा एवढे एवढे कर.
मिळून तूच म्हणले इथे काढून दे.
अरे ते नाही मेयोनीज, अरे ते पीनट बटर बाळा, ते नाही.
हे मेयोनीज,
हा हे हे या ते ठेव, पीनट बटर नको, ते ठेव.
हे मेयोनीज.
दरवाजा लाव.
हे लवकर खाऊ का लगेच?
अरे ते टोमॅटो सॉस आणलं? हा आणलं आणलं. बस बसा.
लगेच खाऊ का?
बसा बसा, मी वाढते, बसून घ्या, खाऊन घ्या.
थांबा थांबा थांबा. चिली फ्लेक्स
चिली फ्लेक्स खाणार आहे का तू? परी नाही खाणार चिली फ्लेक्स.
हा, मला पाहिजे, मला पाहिजे.
बरं आण तरी, घे तरी तू.
हा, परी नाही खाणार, परीचं सेपरेट काढ.
हा खाणार का बघू तुम्ही इकडं थोबड बघू तुमच्या दोघांची. खुश का खुश?
परी थांब, मी तुला सेपरेट देते बाबू.
थांब थांब, ते चिली फ्लेक्स नको तुला.
मग तुला तिखट लागलं तर परी तू खाणार नाही ना, म्हणून तुला सेपरेट देते. काय?
हा दे तिला.
हम्म थांबा, तिचे तिला सेपरेट काढू द्या. प्रत्येकाचे दोन दोन पीस आहेत का?
हम्म
हम्म हे बघ, तुझे तुझे सेपरेट खातो आणि ह्यांच्या ह्याच्यात टाकतो चिली फ्लेक्स.
चिली फ्लेक्स खाणार ना? तिखट असतं, खातोय.
हा,
थोडं थोडं टाकायला नको,
नाही तर लय तिखट.
एकच अख्ख्यात टाक, सगळं नको टाकू.
हम्म, बस झालं.
सॉस बीस काय? सॉस देऊ का परी इथं?
हा सॉस दे ना तिथं.
हे लवकर द्या रे बाबा, तोंडाला पाणी सुटले तर.
तोंडाला पाणी सुटलं एक तर.
ह्याचं तर लगेच तोंडाला पाणी सुटतं. हा
हा
मम्मी उन्ही द्या आता, लवकर दे लवकर.
अरे हो बाबा,
मेयोनीज तर.
मेयोनीज पण दे. हां स्पून घे एक छोटा, छोटावाला घ्या, मोठा नको.
चम्मच घे जा पटकन.
छोटावाला घे, मोठा नको.
परी हो का, परी लागली हे काढायला.
ते काढते कशाला, ते खायचंय.
खाणार नाही, मला माहिती आहे ती खाणार नाही ढबू मिरची.
हा खा
हा आता बाकीचं कांदा टोमॅटो तर खाऊ शकतेस ना तू.
ए द्या लवकर नाही.
ते, पुस पुस स्पून स्पून. हा खा. अरे काय एवढी एवढी घास खाते, मोठा खा की.
गरम आहे ना, गरम लागते ना अजून. मस्त आहे का?
हम्म, कसं झालंय?
अरे धर लवकर.
थांब, शंभूला विचारायला पाहिजे.
अरे मी विसरले.
शंभू सांगतो बरोबर. हा विसरले, आता सांग.
मस्त.
मस्त झालंय रे. कसं काय
हा
मी सांगू का?
मस्त लागतंय हिला. थांब थांब थांब, अजून खायचं आहे तो, खायचा.
ए तरी एवढं चाट
ए घाणेरडे, आता तोच बुडवणार का त्यात? नाही.
नाही, काढून झालंय.
हा हम्म.
तोच कुस काय बरोबर, मी काय एवढी दिसते का? हा आता शंभूचा नंबर.
कधी शहाणी होते तू.
अरे माझ्यासमोर बसून खातात राव.
शंभू खाऊन दाखव. हम्म, खाऊन दाखव
काल पण माझ्यासमोर बसून लॉलीपॉप खाल्ले, आज पण माझ्यासमोर बसून पिझ्झा खातात.
वाव, थोडं छान आहे.
जरा वर, थोडं छान आहे.
थोडं छान आहे, मम्माने बनवलंय तर
बोत
बहुत छान है ना. ये लड़की मेरी है, ये लड़की मेरी है बाबा, तू मेरा लड़का नहीं है.
माझं पण.
हा खावा खावा, घ्या खाऊन.
काय काय
काय मी मी सारखं तुला छान म्हणतो म्हणून आज.
चीज पिझ्झा. हा
चला आता माझी बारी, मी खातो बाबा. चला दोघांना
जिसके लिए
आवडला ना?
वाव,
वा वा वा, मस्त.
क्या बात है.
क्या बात आहे, क्या बात आहे.
क्या बात आहे, काहीच बात नाही आमच्याकडे तर. आम्ही आमच्यासाठी परत बनवणार आहे रात को शाम को फिर.
हम्म, त्यावेळेस फक्त मम्मा आणि मीच खाणार आहे, तुम्हाला दोघांना नाही.
होय.
चालेल ना?
आणि आता परी
नाही बाबा.
हम्म.
इकडे आली तर परी मला पण मम्मी बोलती की बोलती आता मी इथं आली ना तर मग आता मी आहे तोपर्यंत तूच माझी मम्मी आहे ना परी.
होय.
आणि काका पप्पा ना, आता हे आम्ही दोघंच तिचे मम्मी पप्पा आहेत इथं आहे तोपर्यंत. तिकडे गेल्यावर मग आम्ही होणार, मी होणार माई आणि ते होणार काका, बरोबर.
हम्म. तिकडून फोन आला की तिला टेन्शन येतंय, नका फोन करू म्हणती सारखं.
मग ती मला एन्जॉय करायचं आहे, मला फोन नको करू कोणी.
हम्म.
चल.
काय
तर फायनली आम्ही आज वृक्षारोपण करणार आहे. ह्याच्या आधी हंड्रेड वेळा तुळस लावून झाली. म्हणजे
हे तो फायनली विषय बंद कर तुझा. फायनली फायनली ते पप्पा ऍक्टिंग करतात मग तुझी फायनली.
फायनली ते असतं आपलं ते. तर ना म्हणजे महाबळेश्वरवरच्या मम्मींनी पण लय वेळा तुळस लावली, माझ्या मम्मीने पण खूप वेळा तुळस लावली, पण ती काय आली नाही. तर आता ह्यावेळेस मी ट्राय करते तुळस लावायची, तर देवाच्या कृपेने तुळशीच्या कृपेने ती यावी.
हा परी आणि तू लावा.
हा आज परी आणि माझा हात गुण बघूयात आणि ही तुळस जगते का बघूयात. आणि ही दोन झाडं आणलेत, हे इंडोर प्लांट आहेत, तर ते आता घरातच लावायचे, पण बघू कसं काय. पहिलं तुळस लावायचं. चल परी तुळस लावायला.
चला तुळस लावायची आपल्याला, तुळस. आणि ते त्यांचं काय चाललंय त्या चोंग्यांचं?
ते स्विमिंग पूल बनवतात तिथं.
स्विमिंग पूल तिघच पाहणार आहेत का त्यात?
हो त्यांना घरात आता आंघोळीला मी घेणारच नाही, है ना का परी?
हम्म.
शंभू घसरगुंडी बी आहे.
सरळ सरळ लाव ना, ती वाकडे झाली थोडी.
ओके. हो, त्याच्या मुळ्या नाही ना तुटल्या पाहिजेत, लय पण नको हलवायला. बस ओकेच.
हां ते ते खालचं नको काय करू त्याला, आता माती टाक वरनं. मी तुला सांगतो जरा, माझ्याकडून शिकत जा चांगल्या गोष्टी.
देवा बाळू मामा, ह्या वेळेस माझी तुळस आलीच पाहिजे. होय परे.
येईल ना, येईल ना बाळा?
एकतर मला वाटतं ती खूप जास्त उन्हात राहते आणि मी पार्किंगमध्ये.
हां तुझ्या हात लाव, तुझ्या बी हात लाव, म्हणजे येईल चांगली. द हात लाव.
लाव बाय परे हात लाव, मग शायनिंग नको आहे मारायला.
हिने पण वॉच घातलं बाई.
<laughs> आहे का नाही बरे?
शायनरच शायनर सगळेच तुझ्यावरच गेले, तुझ्यावरच गेलेत.
एवढं शायनर माझ्यावर नाही गेले. होय परे, माझ्यावर गेलीस होय? नाही बरं, काकावर
हो मग कोणावर गेली? ए कोणावर गेली चुचून रे?
शायनिंग मारायला काकावर.
काकावर
का मायावर गेली म्हण.
हम्म
काकावर गेली.
हे मंजुळांचं काय तर करतात ना रे, ते हेच असतं ना सब्जा.
हम्म सब जास्त म्हणजे, पण त्याला काहीतरी जुनं व्हायला लागतात ना, म्हणजे जुने जरा निबार व्हायला लागतात.
जास्त.
हम्म ओके. आता इंडोर प्लांट
घरात ठेवायचंय, घरात, बाहेर नाही. काय ह्याच्यात काय लावणार आहे तू ह्याच्यात?
घरात तर नको, कारण कुंडी त्याची कशात ह्याच्यात ते पामचं लावायचंय, जे की घरात ठेवायचंय.
हां हां खालची प्लेट आणलेली ना आपण?
नाही, ह्याची नव्हती भेटली, ते बाकीच्या कुंड्यांची भेटली, मोठीची नव्हती ना भेटली त्यावेळेला.
नाही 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 ह्या मोठीची.
त्याला प्लेट आणायला लागेल. ऍक्च्युली मला आहे ना घरात झाडं ठेवण्यासाठी तसे अट्रॅक्टिव्ह कुंड्या हव्या होत्या, जसे की कासवाचा शेप, जसं की बदकाचा शेप, अशावाल्या.
अरे झाडात झाडात गेली माती ती.
पण त्या काय मला भेटल्या नाही. इव्हन महाबळेश्वरला मातीची भांडी घेतली तिथं होत्या, पण नऊशे हजारला ती कुंडी, म्हणून मग इच्छा नाही झाली घ्यायची एवढ्या महागाची. म्हणून म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपल्या हाय त्याच कुंड्यांच्यात लावावं.
हम्म. आणि ह्याचं काय आता? हे फेकून द्यायचं.
हे पार्किंगला ठेवूयात आता.
हे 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 कुंडी हे
हा, आता ते ती फेकूनच देऊ, नाही तर बघू काय लावायला आलं.
काय तर लावता येईल ना त्याच्यात.
ये पार्किंग को रखेंगे इसको. आता हा वाला
ह्याच्यात काय लावायचं? पाम. चला पाम झाला लावून, कोरपड झाली, हे हे तुळस झाली.
इंडोर प्लांट पण झाला लावून.
आणि आता हे काय
हा, हे तर मी गावावरून येताना हळद घेतली, तर त्या दुकानात मला त्यांनी हळदीचं हे रोप दिलं की बोलले तुम्ही कुंडीत लावा येईल म्हणून. तर हे मुळं आहे ना त्याचं, तर हा असंच दिलंय म्हणजे लावायला.
असंच फ्री दिलं, फ्री दिलं ना असंच.
तर आता हे लावून बघते ह्या कुंडीत, बघूयात येतंय का नाही, इथलं वातावरण हळदीला सूट होतंय का नाही.
आपण बिझनेस करू, हळद विकू आता. व्यवस्थित लाव. माती जरा जास्त पाहिजे होती का त्याला?
थांबा ना जरा, वरनं टाकू ना.
Okay okay done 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 done.
अद्रक सारखी दिसते ना हळद, म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं की हळद अशी येते ते.
मग कशी यायला पाहिजे?
मला वाटलेलं असं झाड असेल, झाड असेल.
हां हळद लागते वर अशी झाडाला.
हा सिरियसली.
आणि डायरेक्ट आपण ती तोडायची, पावडर करायची त्याची, है ना?
हम्म असंच मला वाटलेलं. जरा माती टाकायला लागणार ह्याच्यात,
तुला काय बी वाटन. जा घेऊन ये पळ.
लिहून लागते राव.
ए उठ जा, उठ उठ उठ, पळ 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 लगेच.
सुपली.
से बोलो.
तर इकडं जोरदार पाऊस चालू झालाय, अगदी तुफान म्हटलं तरी चालेल, भयंकर पाऊस चालू आहे. आणि आम्ही मोठी गाडी घेऊन अगदी चिटुकशा कारणासाठी निघालोय. चिटुकशा आहे का नाही, आहे ना काय ग परी, चिटुकल्या परी.
चिंटुकल्या पिंटुकल्या करणार. ह्यांना घरातनं बाहेर पडायचं होतं म्हणून निघालो.
पण ह्या अशा भर पावसात भिजायची मजा वेगळी, पण एवढंच की आहे ना विजा पण खूप चमकतायत. आणि शिवाय शंभू आणि परी आहे तर दोघांना बारक्या गाडीवरती नको वाटतंय, तर शंभू बसलाय मागं, परी बसली इथं माझ्या पाठीवर. आणि म्हणजे विजा वगैरे चमकताय त्याच्यामुळे पोरांना असं वाटतं की नको न्यायला बारक्या गाडीवर. आणि पण मला मला पर्सनली बारक्या गाडीवरती टू व्हीलरवरती भिजायला आवडतं पाऊस चालू असताना, पण माझ्या नवरा पण घाबरट आहे त्याच्यामुळे नाही जाऊ शकत. तर अगदी चिंटुकला पिंटुकला कारण आहे, म्हणजे अगदी आमची गरजच नव्हती जायची तरी पण आम्ही चाललोय. <laughs> अशा कारणासाठी आम्ही चाललोय बाहेर, म्हणजे आमच्या गावात. असं आता बघूयात किती वेळ लागतोय काय, आणि घरी जाऊन परत स्वयंपाक करायचाय.
गावात हडपसर मध्ये.
आणि ऍक्च्युली झालं असतं की हे एकटेच गेले असते मोठी गाडी घेऊन, कारण पाऊस येतो तर मोठी गाडी घेऊन, पण घरी पण लाईट नाहीये, अंधार बुडूक आहे. आम्ही पोरं आणि आम्ही तरी घरात बसून काय करणार, म्हणून म्हटलं की चला येतो, तेवढंच गाडीतनं फिरून होईल आणि बाहेरची जरा हवा घेऊ.
चौका आवाज विजा बघ.
तर विजा लाईट तुफान चमकतायत.
बंद कर मोबाईल, बंद कर.
हम्म करते करते तेवढंच खायचंय आम्हाला.
पावसा पाण्याचे पाणीपुरी. आणि हे काय व्हिडिओ कॉल का? अरे ह्यांना तर काय कामधंदाच नाही, सारखेच व्हिडिओ कॉल करतात. का हावऱ्यानी सकाळी नाही खायला भेटला म्हणून आत्ता पिझ्झा केलाय.
तर पाणीपुरीच्या कमी आजच्या समोर पाणीपुरी खाऊन सोडला विषय, त्यात माझी काही चूक नाही, हिची चूक आहे हिची. ही बोलली पाणीपुरी खायची, मग ती शेजारी बसून पाणीपुरी खाणार आणि मी बसणार, कसं वाटतंय, मग मी उपवास सोडला पाणीपुरी खाऊन.
होय.
हिची चूक आहे हिची, बघू नकोस.
<laughs>
आणि आता वाजलेत रात्रीचे नऊ, वरती मी पनीरची भाजी शिजायला टाकली आहे आणि आता खाली बसले पिझ्झा खायला.
चोंगे चोंगे तुम्ही
आणि शिवाय सकाळी तर नॉर्मल पिझ्झा केलेला, आता केलाय पनीर पिझ्झा.
स्वतःला खायचं असलं की लय भारी भारी बनवते, है का नाही? आणि दुसऱ्याला कस तरी बनवून देते.
हम्म फंटास्टिक.
तू खराब बनणार आहे का तू? तू केलाय ना?
हम्म
हा ना रे शंभू?
मस्त आहे का नाही शंभू?
मी फक्त तुमचा व्हिडिओ काढू का खाऊ पण?
राहू द्या, तुम्ही सकाळी खाल्लाय ना?
यात चला चालू करायचे आता. आता काय पनीर
यस. परीने नुसतं पनीर पनीर घेतले, म्हणली मला भाजी नको.
पनीर होय चोंगे चोंगे.
अजून घ्यायची चपाती, शेव पाहिजे का त्यात? शेव देऊ थोडीशी.
हम्म.
थोडीशी
तुझं काय?
बस.
बस ना, हँडवॉश करून आला का? हा चल बस
मी
तर आजचा मेनू पनीरची भाजी, चपाती अँड खिचडी भात.
तिथं बस ना मम्मा.
गोड काहीतरी करायचं होतं, पण विषय असा की आम्ही पाणीपुरी आणि पिझ्झावरती उपवास सोडलेला आहे, त्याच्यामुळे मग गोड ना स्किप केलं, कारण ऑलरेडी पाणीपुरी खाऊन उपवास सोडलाय, म्हणून म्हटलं आता ठीक आहे राहू दे गोड करायचं.
चला.
तर चला आता आम्ही बसतो जेवायला, या जेवायला तुम्ही पण. आणि ह्या पोराचं अजून वॉचच चाललोय ना आता, त्याला वॉचच्या नादात भूक पण लागना झाली आता, आहे ना शंभू?
बड्डे आहे त्याचा बाबा उद्या.
उद्या बड्डे का बड्डे बॉयचा?
आईस्क्रीम खातोय आता.
हा, तर जेवण झालं आणि हो, पोरं माझी टनाटना दोन्ही पण उड्या मारायला लागली <laughs> आणि ह्या गोष्टीला तर आईस्क्रीम लय आवडते.
जेवलं, आता आईस्क्रीम खातोय. मी तर नाही बाबा, मी तर नाही.
हा, शंभू नाही एवढ्या उड्या मारल्या, पण परीने लय उड्या मारल्या, कारण परीला आईस्क्रीम लयच आवडतं आहे ना.
हो.
म्हणजे इवन आधी आम्ही परी नव्हती तर ऍटलिस्ट दोन तीन दिवसात ना आईस्क्रीम आणायला जायचो रात्रीचं, पण आता परी आली तर रोज रात्री आईस्क्रीम घेऊन येतो आहे ना.
नाही पण तेव्हा पण आणलेली.
आता वाजले जवळपास पावणे अकरा आणि आता आम्ही बसलोय आईस्क्रीम खायला. होय परी?
आता काका तेवढं आयलाच नाही.
हा, काका म्हणजे अं, शंभूचे पप्पा गेलेत मित्रांच्यात गप्पा टप्पा मारायला, तर आता त्यांचे कोण आईस्क्रीमचा फ्रीजला ठेवला आहे ना बाबू.
काका
हा, घ्या खाऊन. कागद काढून देऊ का मी?
ते मम्मी मला पण दे लवकर.
हे घे धर, हे घे धर. कागद काढून देऊ का तुला?
खोलून दे. आते देता असते.
हम्म.
खोलून दे.